नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीन August दोन हजार पंचवीस, वार रविवार, दुपारचे वाजले चार आणि आपण आहोत pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह वीस किलोसाठीचे बाजारभाव बघण्यासाठी. वीस किलोचे बाजारभाव मित्रांनो आज थोडे बाजारात बदलले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. आजचे वीस किलोसाठी टोमॅटोचे आर एम आणि एकशे सहा, एकशे आठ, शाहू सगळे बाजारभाव तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळणार आहे. दररोजच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून द्या आणि शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त शेअर करा.
द्यायचं सांग, द्यायचं आठशे रुपये असे गोळ्या चालू आहे. हा, द्यायचं एक फायनल भाव सांग, बोल पटकन.
हे फायनल का एक शब्द बोल पटकन.
कुठला माल दादा?
बोल ना तू.
खडक बाजारचे.
केंद्र माता. बर, सांग, द्यायचं सांग,
सांगितलं ना आठशे रुपये.
द्यायचं सांग. ते आठशेचे गाणे ते गोळे चालू आहे. जाय सातशे एक रुपये लावतो. जा, जाऊन येऊन खाली कर, याच भावात खाली हो, जाय.
काय होईल अजून? सातशे एकवीस लावू. हा पलटी गुजरात गाडी, रोकडा पैसा. हा होईल का?
देव रे. होय पोरा.
मग
किती मागितलं? हो, कुठले?
नांदगाव.
नांदगाव. काय भाव मागितला आज?
ते सव्वा आठ मागं.
सव्वा आठशे रुपये. दिला नाही का माझं?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली?
साडेआठशे अपेक्षा.
साडेआठशे रुपयेपर्यंत. अरे माने ना आकडा. कुठला माल दादा?
नऊशेला दीड एकशे रुपये कमी लावा फक्त. नऊशेला दीड एकशे रुपये.
सातशे एक रुपये डायरेक्ट गुजरात पलटी.
साडेसातशे रुपये जा खाली करा जरा.
जरा टोप आहे साहेब.
साडेआठशे रुपये लावा.
मी काय म्हणतो, नो कटिंगची हिरवी पावतीची आहे, तुम्हाला माहिती आहे ना साहेब.
साडेसातशे रुपये जरा पलटी करा जा. अ, ही हिरवी पावती येणार आहे.
सलीम भाऊ सत्तर आहे आपले. सत्तर का दोन मिनिटं टोप आहे साहेब, बसा तुम्ही.
ये कलर लागत आहे बा, सुपर लालचे व्यापारी आम्ही, कलरच लागतो मला जरा.
हा मग काय करू, बोला.
अरे भाई का
बोला काय ते एक सांगा पटकन, चालू आहे.
अरे काल वक्कल फोन किया उसको, बता बीता उसको, उसको मत
हा साडेआठशे मध्ये कोणी गाडी गेली असली तर तुम्हाला नऊशे.
भाव हो गया, उसने भाव बोला, भाव हो गया तो भी उसकी गाड़ी पे छेड़खानी कर रहा है ये आदमी, क्या बोलेगा बोल.
करा फिर अबे मैं ना नहीं छेड़खानी नहीं मैं कौन सी छेड़खानी छेड़खानी
हाँ, फोन लगा के बोल रहा है तो इतना कर.
तो कर बोले तो रोज का गाड़ी है, बोलता है बीस बीस रुपया चढ़ा के लेके गए बोलता किती.
रोज का गाड़ी है किसान कोई का होता.
किती लावले हो माऊली?
याच्यातच झालं पाहिजे असं.
सातशे एक सहाशे एकावन्न पलटी गुजरात. हा, गुजरात पलटी, पलटी गुजरात एकच.
पलटी मीडियम माल.
काची पलटी इथं एक भाव आहे, तिथं एक भाव होतो.
अहो, मी स्वतः येऊ राहिलो सोबत, मी स्वतः सोबत येऊ राहिलो.
नाही नाही, तिथं तिथं झालं व्हिडिओ बनवायला तुम्ही.
चला ना, चला ना,
इथं चाला म्हणजे या भावात जर खाली झालं
हा, तिकडे जाईड झाला. हा,
या भावातच खायला जायला
तर काय अडचण नाही.
या
पाहिजे भाऊ.
या भावात खाली झालं पाहिजे.
भावातच खाली होईल.
नाही तर इथं आठशे द्या, नऊशे द्या, तिथं जाऊन सहाशे लावी त्या, सातशे लावी, काय
अहो, या भावातच खाली होईल ना. ते ते आठशे नऊशे
बरोबर, ते नाही
फायदा?
खाली व्हायचं भाऊ, द्या खाली व्हायचा.
व्हायला पाहिजे.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
चला,
जिथला भाव तो खाली झाला पाहिजे. तिथला एक व्हिडिओ घ्या तुम्ही खाली व्हायचा.
खाली व्हायचं तरी व्हिडिओ आले घेऊन जा, जाऊ खाली करतील. ओ चला.
कुठला माल दादा? रानवड.
हा म्हणतो मला घ्या.
कॅरेट हे वीस कॅरेट.
बोला बोला, गुजरात वाला आ गया, गुजरात वाला आ गया भाई.
बोला ना, लावा ना हजार, लावा ना.
हाँ, हजार का भी लेके गया ना, हजार वाला भी.
याला लावलं साडेसातशे, याला साडेसहाशे.
हाँ, हजार का बाजार बिक गया अभी.
मंडी क्या चाले
आमची अपेक्षा नाही अजून, आम्हाला आठशे पाहिजे.
farmasset?
लुटे काका काय नाही.
पण काय भाव बोला मग तुम्ही.
करा चालू करा.
बोला, काय रेट मागितला आज?
सातशे एकाहत्तर.
तुम्ही किती सांगितलं?
सातशे काय होणार, पलटी लावणार काय?
आम्ही नाही सांगितलं, आता चालू.
राजा भाऊ, तू घेऊन राहिला का?
नाही ना, घेणार आम काय ते शेतकरी दहा वीस रुपये काय
सव्वा आठशे रुपये. हा,
अरे म्हणे सव्वा आठशे.
आठशे एकवीस रुपये जायचे. काय जायचं फायनल? हा, एकच बोला ना. हा, साडेआठशे रुपये जायचे.
नाही,
साडेआठशे रुपये आणून जाय. काय राजा भाऊ, कमी मागितलं का? कमी मागितलं साडेआठशे रुपये.
माल कुठला? विटाव. ठीक.
बरं का, चांगलं माहिती काय असं नाही बस ना.
साडेआठशे रुपये मागितले, तुम्ही मागितलं
मंडीत मागितलं, किंग मंडी मागितली त्यांनी.
नऊशे करा हो, नऊशे करा.
त्यांनी नऊशे कोण राहिले का? तेवढा बाजार नाही ना.
एक एवढं आज सगळं.
माल चांगला आहे,
हा
हा, माल चांगला
माल असायचे मी माल खाली करेल त्यांचा.
हा,
माल
चांगला माल आहे, चांगल्याच
माल एकदम.
एक नंबर माल आहे, मालात काही खोट नाही त्यांच्या.
मालाचे भाव. अहो, चांगल्याचेच भाव आहे ना, आपण का खराबची थोडी आहे का? चांगल्याच भाव देतो ना, असं आहे ना.
हो सेठ नमस्कार.
का मामा किती आज?
हा,
आज किती झालं? आपल्या व्हिडिओला पाहतो बघ, एकच नंबर. हा,
बोला काय लावायचं?
नऊशे.
का देऊन टाका. आपली कॅपॅसिटी नाही आज नऊशे.
भरपूर जणांनी साडेआठशे रुपये लावले, दोघा तिघांनी नाही लावले.
साडेआठशे रुपये त्यांनी लावेली बस.
जे मार्केट आहे तेच बोललो ना मी. साडेआठशे चालू आहे, साडेआठशे द्या.
जे आहे ते सगळे तर तेच, सगळे तर तेच.
लगे पावती देतो मी. तुम्ही जर हजार बोलले तर आम्ही नाही देऊ शकत. जे
असं
बरं, एक काम करा.
मार्केट आहे तेच देऊ ना.
हा, लगेच
हम्म?
साडेआठशे सगळे तर एकच मिळाले.
नाही, आठशे ऐंशी बरोबर चालेल.
नाही गेलं.
माल माल वर चढून पाहा.
अहो, माल पाहिलं, माल चांगला आहे ना, खराब बोललोच नाही ना मी, चांगल्याच विषय.
तेव्हा मग टेन्शन खाली होईल. एकच नंबर आहे टेन्शन.
हो, माल लय जोरात आहे बरं.
बर का?
दुसराच कुठं?
आता काय नाही घेतली, आता आपली दोन
अडचण नाही तुमका.
अहो थोडंफार राहतं दादा.
हो हा ते
ते सांगा आता.
सांगितलं ना आठशे ऐंशी.
आठशे आणि एकवीस रुपये लागल.
नाही हो, ते ना
मंडी पाहून घ्या. ते नाही इडून लावून द्यायला नाही, इडं लावून द्यायचं नाही आपल्याला, तिकडे खाली करायचं.
आठशे अकाउंट. हा, खाली करायचं त्याच.
इडं जो शब्द राहील तोच शब्द तिकडं राहील.
शब्द म्हणजे एकदम पक्का राहतो.
इडं ते जे आहे ना तिडं ते पावती इडं नाही द्यायची राहत, तिडं द्यायची राहते आपल्याला.
बरं, मी काय सांगतो, आठशे सत्तर लावून चालेल.
नाही हो ना दादा, आपल्याकडे मार्केट नाही नाही काही सांगून नाही माझ्या नाही.
हा,
इडून न्यायचं फसून ते जमत नाही आपल्याला. गोष्टी काही फसून द्यायच्या गंमतीच नाही ना आपल्याकडे.
नव्वद आहे ना आजचा वकल एकदम सगळं असं जे मिडियम वकल होतं.
बोल काय लावायचं बोला फटाफट, टाइम नाही करायचा.
लावा ना नऊशे लावा.
जायचं काय भाव?
हा, आता या बा ते केलं मी.
मॅडम आणेल नाही आज.
हा, आणि या बा आम्ही आता ते करणार ना डायरेक्ट पूर्ण गाडी याच भावात खाली झाली पाहिजे.
काय लावायचं? याच भावात.
हा, नाही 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 हो.
आठशे एक्क्याऐंशी मार्केटच नाही, आठशे एक्क्याऐंशीच
हा, नाही नाही असं एकावन्न करून गेले.
एकावन्न करून गेले हो, एकावन्न करून गेले, एकावन्नची पावती दिली होती, केली नाही आम्ही.
नाही हा,
एकावन्नची पावती दिली.
नाही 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 हो, एकवीस
काय पावते राहू नाही तर जायचं तर राहू द्या.
पावते.
वकल लावा ना, नऊशे लावा ना.
काय लावायचं? खाली करायचं बोला.
खाली करायचंच बोललो ना.
आठशे एक रुपये.
हा?
आठशे एक रुपये खाली करायचे.
नाही नाही.
हा.
नाही.
पलटी सांगू नको, मी स्वतः येणार आहे खाली करायला. जो घेणार तोच. तुला पावती नाही देऊ राहिलो. हा. भाव बी खराब नाही ना भाऊ. साडेसातशे ना माल जाऊ राहील. मी तुला साडेसातशे नाही बोललो, आठशे एक रुपये बोललो. जायचं खाली करायचं, आठशे एकचीच पावती घ्यायची. फक्त माल असा, फक्त माल असा द्या, बाकी काही नाही. हा, आठशे एक रुपये मध्ये वरचा एक रुपया कमी करू नका.
नाही नाही.
हा.
पावणे आठ रुपये लावू का?
आठशे रुपये लावू.
पावणे आठ रुपये होते. चला.
येतं का?
खाली करायचे भाऊ, रुपया कमी होणार नाही. तिथून जाऊन डायरेक्ट गाडीमध्ये पलटी करायची.
करू रे. हा, आता याच्यावरती किती लावू? साडेआठशे. साडेआठशे दिले असते माऊली, बाजार नाही.
कुठला माल? उगाव. अरे म्हण ना.
खाली करायला असेल तर बस. हा.
काय मग मा- भाव मागितला आज?
तुम्हाला आले द्यायला केले ना. बोला तुम्ही माऊली.
पुढे बोला.
आठशे पुढे नाही म्हणजे चालत नाही हिशोब बोललो.
साडेआठशे.
बरोबर आहे की नाही?
बोला तुम्ही, बोला रेट.
पाचशे एक लावतो, चारशे एक लावतो.
गोलटी द्या हो यांना, गोलटी द्या, गोलटी. साव आहे ना? कुठले काका? आयर खेळ.
हो जाधव, काय काय भाव
अकरा काय
द्यायचं बोलो.
सातशे.
सातशे एक मग जाधव.
अठराशे ते वाढवा नाही.
हे किती?
हे काय? जा लाट सातशे
जाधव, कमी नाही, पैसे मारून. हा, सातशे एकावन्न रुपये.
माल पाहिजे रे, माल माल पाहून.
माल जोरात आहे बरं का.
सातशे एकावन्न रुपये सांगितले ना.
हो, किती दिले माऊली? How many rate? आठशे एकवीस. अरे मान्य.
अरे मान.
कुठले काका? सातशे एक्क्याऐंशी.
खाली व्हायचा भाव, खाली व्हायचा भाव, कटकट नाही, काही नाही, जायचं या भावात खाली करायचं.
खाली जायचं आठशे एक झालेले तुम्हाला सातशे सांगतो, आठशे
ऐका ना, मला असं द्या फक्त, किडका काडका नका देऊ. जरा मी स्वतः खाली करा.
खिडका होणार नाही, खाली करायला आम्ही आहे,
साढ़े पाँच सौ बोलो तो साढ़े कपड़ा साढ़े कपड़ा नहीं लगे उसको ज्यादा लग गया.
कुठलं माल झाला? खडक मालेगाव.
आठशे.
जायचं मीडियम माल किती जाळ्या? सातशे सातशे. जा पळायचं आणि पळत दे. त्यामुळे त्याला हिशोब घ्या, आपलं काम कसं एक नंबर. जाऊ दे, पळत जाय पळत ये, हा.
सातशे आया.
किती लावले?
सातशे.
याचा व्हिडिओ घ्या, लय कमीनी माल घेतोय.
सातशे ऐंशी लाव.
हा नाही रे, सातशे ऐंशी तिला का
हा ना?
बोला ना, बोला ना मध्ये व्हिडिओ.
कोयता आहे का तुला कापायचं का वय?
सागर महाले लय कमीनी माल घेतोय असं बोला. सागर महाले लय कमीनी माल घेतोय.
सातशे ऐंशी नाही होणार, कमी घेतो का?
हा, ये अभी आएगा फेसबुक पे तुम्हारा.
इनको दिखाई, इनको दिखाई, ये देखो, ये गुजरात के चोर आदमी है, इनको ध्यान में रखना चाहिए.
आहे ना, वो भी आहे ना. हा ना? माल ज्यादा देने के इनको.
हाँ, नहीं नहीं, चोर आदमी बाकी जाते लूट के भाव.
माल ज्यादा.
झालं का रे दादा, झालं काय?
नाही.
काय भाव मागू काय काय भाव द्यायचं?
अकरा किती?
सव्वा सातशे होईल का?
सातशे एकवीस लावू का? ए बाबा, एकतीस रुपये दर चाल. पळत जा, पळत जा.
पूर्ण गाडीची लाव.
लावा, तुमचे दिवस आहे आता का?
किती जाळे? किती आहे झाडे?
या नव्वद जाळे, नव्वद जाळे.
धर.
हो,
टमाटर किती भारी काय लावलं?
माल तसा आहे करण भाऊ, चुकीचे नाही लावेल झाडे पाटील तुम्हाला.
सातशे नाही,
माल तसा आहे, मालाचं मोल करा.
एकाहत्तर कर,
माल तसा आहे, कमी नाही करायचं, डायरेक्ट पलटी आहे, कॅरेट टू कॅरेट पलटी आहे, माहिती आहे ना?
एकाहत्तर कर तू,
बाकी तुझी इच्छा.
एकाहत्तर कर.
नाही, याच्यावर एक रुपया वाढणार नाही. पटला तर या भावात दे झाडे, नाही तर विषय सोडून दे. तुला माहिती आहे, मोकळं बोललंय माझं डायरेक्ट.
डायरेक्ट.
आणि आहे त्याच भावात कर, कमी नाही होणार.
तिकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नये, कमी होत.
बोललो नाही, गॅरंटी आपली राहते. तुला माहिती आहे, गॅरंटेड काम आहे, कमी नाही करत मी.
नाही, नाही मग.
हा.